तर नमस्कार मित्रांनो, मी राघव तुम्हा सर्वांचं आपल्या Stock GPT marathi YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आजच्या आपल्या व्हिडिओचा टॉपिक असणार आहे तो म्हणजे मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही अशा प्रकारे ऑप्शन चेनचं सहजपणे ॲनालिसिस करू शकता आणि याच्या मदतीने कशा प्रकारे तुम्ही मार्केटमध्ये ट्रेड करू शकता. तर आज आपण थोडं निफ्टीचं ॲनालिसिस करूयात आणि आज आपल्याला कुठे नवीन पोझिशन तयार करता येतील हे ऑप्शन चेनच्या मदतीने आपण सहजपणे फाइंड आउट करूयात. तर चला पाहूयात. तर प्रथमतः आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल ना तर प्रथमतः आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप जास्त नॉलेज देणार आहे आणि या नॉलेजच्या मदतीने नक्कीच तुम्हाला ऑप्शनमध्ये ट्रेड करताना फायदा होणार आहे. तर चला आपण आजच्या दिवसासाठी आपल्या ऑप्शन चेनचं ॲनालिसिस करूया आणि याच्या मदतीने कशा प्रकारे आपण परफेक्ट ट्रेड करू शकतो हे आपण पाहूया. तर मागील काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ओपन इंटरेस्ट व चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये काय डिफरन्स असतो हे सांगितलेलं आहे. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला यामध्ये डिफरन्स सांगतो आणि त्यानंतर आपण डाटा थोडा ॲनालिसिस करून घेऊयात. तर तुम्हाला हा जो झोन दिसत आहे हा आपल्याला दिसत आहे ओपन इंटरेस्टचा झोन आणि हा जो झोन दिसत आहे तो तुमच्यासाठी आहे चेंज इन ओपन इंटरेस्टचा झोन, जो की आहे आपल्यासाठी कॉल ऑप्शन साईडला. तर यावर जर तुम्ही इकडच्या साईडला तर पाहिलं तर तुम्हाला हा जो झोन दिसत आहे इकडचा झोन तो तुमच्यासाठी आहे चेंज इन ओपन इंटरेस्ट. यावर तुम्हाला इथे जो दिसत आहे तो तुमच्यासाठी आहे ओपन इंटरेस्ट. तर तुम्हाला ओपन इंटरेस्ट म्हणजे काय हे प्रथमतः समजायला पाहिजे. तर मी तुम्हाला सांगतो की ओपन इंटरेस्ट म्हणजे काय असतं. तर मार्केटमध्ये जेव्हाही ऑप्शनमध्ये एक कॉन्ट्रॅक्ट तयार होतो ना, अशा वेळेस मार्केटमध्ये दोन लोकांची गरज असते, ते म्हणजे एक ऑप्शन बायर आणि दुसरा म्हणजे ऑप्शन सेलर. तर जेव्हा एखादा सेलर एखादा कॉन्ट्रॅक्ट सेल करतो आणि एखादा ऑप्शन बायर एखादा कॉन्ट्रॅक्ट बाय करतो, अशा वेळेस या दोन लोकांमध्ये एक कॉन्ट्रॅक्ट होतं आणि त्या कॉन्ट्रॅक्टलाच आपण ओपन इंटरेस्ट असं म्हणत असतो. तर जोपर्यंत त्यांचं कॉन्ट्रॅक्ट हे ओपन आहे ना, अशा वेळेस तोपर्यंत मार्केटमध्ये ही पोझिशन तुम्हाला ओपन इंटरेस्टमध्ये पाहायला मिळत असते. तुम्ही जर आता पाहिलं तुम्हाला दिसत असेल ओपन इंटरेस्टमध्ये जवळपास तुम्हाला 1,34,000 पोझिशन तुम्हाला 21,900 या स्ट्राईक प्राईजवरती दिसत आहेत. म्हणजे 1,34,000 लोकांनी हे कॉन्ट्रॅक्ट सेल केलं आहे, तर त्याचबरोबर 1,34,000 लोकांनी हे कॉन्ट्रॅक्ट बाय पण केलेलं आहे. म्हणजे ह्या पोझिशन आता मार्केटमध्ये ओपन आहेत आणि ह्या पोझिशन अजूनपर्यंत क्लोज झालेलं नाही. तर चेंज इन ओपन इंटरेस्ट म्हणजे काय असतं मी तुम्हाला सांगतो. तर हा जो ओपन इंटरेस्ट आहे ना, ह्या पोझिशन तुम्हाला दिसत आहेत, ह्या पोझिशन तुमच्यासाठी पूर्णपणे एका आठवड्याच्या पोझिशन असतात. म्हणजे जेव्हापासून हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे, जे की कॉन्ट्रॅक्ट आहे ते चालू झाले आहे तो तेव्हापासून त्या संपूर्ण पोझिशन तुम्हाला ह्या ओपन इंटरेस्टमध्ये पाहायला मिळतात. त्याचबरोबर आज मार्केटमध्ये ज्या नवीन पोझिशन तयार झाल्या आहेत, म्हणजे मार्केटमध्ये आज नवीन ज्या फ्रेश पोझिशन तयार झाल्या आहेत ते तुम्हाला चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये पाहायला मिळत असतात. तर तुम्ही जर पाहिलं तरी ते जवळपास 1,21,000 पोझिशन तुम्हाला चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये पाहायला मिळत आहे. तर ह्या ज्या पोझिशन असतात त्या तुमच्यासाठी आजच्या दिवसाच्या असतात आणि याच पोझिशन तुमच्यासाठी जर तुम्ही ऑप्शन बायर असाल तर तुमच्यासाठी सर्वात जास्त इम्पॉर्टंट असतात. तर याचा रिझन असा आहे की ऑप्शन जो बायर असतो ना तो मार्केटमध्ये कधी त्याच्या पोझिशन एक 2 ते 3 दिवसापेक्षा जास्त होल्ड करत नाही. मी तर सांगेन की मार्केटमध्ये ऑप्शन जो बायर असतो ना त्याच्या पोझिशन बेसिकली जवळपास 10 ते 15 मिनिटांपर्यंतच होल्ड करत असतो. मग अशा 10-15 मिनिटांसाठी जर तुम्ही तुमचे पोझिशन होल्ड करत असाल तर अशा वेळेस तुम्हाला हा ओपन इंटरेस्ट म्हणजे एका आठवड्याचा डाटा पाहण्याची गरजच नाही आहे. तुमच्यासाठी डाटा जो आहे तो तुम्हाला हा चेंज इन ओपन इंटरेस्टचा डाटा तुम्ही नक्कीच पाहिला पाहिजे. तर सिम्पली ह्या गोष्टी असतात आणि पुट साईडला याच्यात सेम असतं. पुट साईडला जर तुम्ही पाहिलं तर आज मार्केटमध्ये तुम्हाला दिसत असेल 19,911 ह्या 21,850 या स्ट्राईक प्राईजवरती पोझिशन तयार आहेत. म्हणजे ह्या मार्केटमध्ये पोझिशन काय आहेत आता ओपन आहेत आणि या ज्या पोझिशन आहेत ना ते तुम्हाला चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये पाहायला मिळत आहेत. म्हणजे मार्केटमध्ये संपूर्ण ज्या पोझिशन आज 19,991 तयार झाल्या आहेत ना या आज तयार झाल्या आहेत. या उलट मार्केटमध्ये 59,196 ह्या ज्या पोझिशन दिसत आहेत ह्या तुम्हाला या स्ट्राईक प्राईजवरती म्हणजे 21,850 या स्ट्राईक प्राईजवरती दिसत आहेत. तर या पोझिशन त्या स्ट्राईक प्राईजच्या जवळपास मागील एक आठवड्याच्या पोझिशन आहे. मग आपण कोणत्या पोझिशन पाहणार तर आपण ह्या चेंज इन ओपन इंटरेस्टमधील पोझिशन पाहणार. तर सिम्पली आज मार्केटमध्ये काय सिनारिओ राहू शकतो हे आपण आयडेंटिफाय करूयात. तर मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुमच्यासाठी ह्या आउट ऑफ झोनचे जे ओपन इंटरेस्ट आहेत किंवा चेंज इन ओपन इंटरेस्ट आहेत हे तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असतात आणि याच डाटाच्या मदतीने आपण सहजपणे मार्केटमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स किंवा मार्केटमध्ये आपला एक सिनारिओ आयडेंटिफाय करू शकतो. तर तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला कॉल ऑप्शनला जर चेंज इन ओपन इंटरेस्ट जर पाहिलं तर तुम्हाला दिसतं 1,21,000, 72,000 आणि 1,55,000. म्हणजे मार्केटमध्ये हा जो झोन आहे हा आपल्यासाठी एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स झोन आहे. आणि हा जो झोन जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला इथे दिसेल तर 19,000 पोझिशन, इथे दिसेल 26,000 पोझिशन, इकडे दिसत असेल 17,000 पोझिशन, इकडे दिसत असेल 20,000 पोझिशन. तर ॲज कम्पेअर टू this position मार्केटमध्ये ह्या ज्या पोझिशन आहेत ह्या खूप जास्त कमी आहेत. तर इथे फक्त 19,000, 26,000 आणि 17,000 आणि इकडे तुम्हाला दिसेल 1,21,000, 1,55,000, 67,000 ह्या खूप जास्त स्ट्रॉंग पोझिशन आहेत. यावरून तुम्ही सहजपणे हे आयडेंटिफाय करू शकता की मार्केटमध्ये आता जो काही झोन आहे हा जो झोन आहे हा तुमच्यासाठी रेजिस्टन्स झोन आहे. आणि ही जी स्ट्राईक प्राईस आहे तुम्हाला दिसत असतील आणि ही जी स्ट्राईक प्राईस जी आहे 21,900 हा स्ट्राईक प्राईस आपल्यासाठी खूप जास्त स्ट्रॉंग रेजिस्टन्स झोन आहे. त्याचबरोबर तुम्ही जर पाहिलं तर पुढेही खूप जास्त मोठ्या पोझिशन आहेत, म्हणजे मार्केट हे वरती जाण्याची खूप जास्त प्रॉबिलिटी आज कमी आहे. मार्केट कुठे जाऊ शकतं तर मार्केट खाली जाऊ शकतं, कारण मार्केटमध्ये जो ऑप्शन सेलर आहे त्याने मार्केटमध्ये पुट साईडला कसल्याही प्रकारच्या पोझिशन तयार केले नाहीत, मग मार्केट सहजपणे ह्या स्ट्राईक प्राईसवरून मार्केट सहजपणे खाली जाऊ शकतं. तर हा जो झोन आहे आपल्यासाठी सपोर्ट झोन असतो. या उलट हा जर तुम्ही कॉल ऑप्शनचा जर झोन पाहिला तर तुमच्यासाठी असतो रेजिस्टन्स झोन. तर आज मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर 1,21,000, 1,55,000 तर रेजिस्टन्स खूप जास्त स्ट्रॉंग आहे. या उलट जर तुम्ही पाहिलं तर मार्केटमध्ये सपोर्ट हा खूप जास्त वीक आहे. मार्केट आज कुठं जाणार तर मार्केट डेफिनेटली आज खाली जाणार, कारण बिग प्लेयर्सला वाटत आहे खाली जाणार तर तो आपल्यासारखे सर्वसामान्य माणसांना काय वाटतं याला झिरो किंमत आहे मार्केटमध्ये, कारण मार्केटमध्ये मोठा पैसा हा बिग प्लेयर्स आहे, आपल्यासारख्या लोकांचा खूप जास्त कमी पैसा आहे. तर मार्केटमध्ये आज मार्केट खाली जाणार आहे, तर आपण कशा प्रकारे याला ट्रेड करू शकतो हे त्याला आपण चार्टवरती पाहूयात. तर आपण चार्टवरती आलो आहोत आणि मी तुम्हाला दाखवतो की मार्केटमध्ये आता कशा प्रकारे पोझिशन तयार होऊ शकतात. तर मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर मार्केट कंटिन्युअसली हे फॉल करत आहे. आज कंटिन्युअसली मार्केट हे फॉल करत आहे. तर याचं सिम्पली लॉजिक तुम्ही ऑप्शन चेनवरती आपण आयडेंटिफाय केलं की मार्केटमध्ये आज सेलिंगचा सिनेरिओ आहे. तर अशा वेळेस आपण ट्रेड करताना आपण काय करणार की मार्केटमध्ये जेव्हा मार्केट एका रेजिस्टन्सवरती जाईल आणि रेजिस्टन्सवरती मार्केट जेव्हा डबल टॉपचं फॉर्मेशन करेल, तर तुम्ही जर पाहिलं तर इथे जर मार्केटने डबल टॉप, हा समजा एक रेजिस्टन्स आहे आणि इथे जर मार्केटने डबल टॉपचं फॉर्मेशन केलं तर याची नेकलाईन जेव्हा ब्रेक होईल ना, अशा वेळेस आपण इथे नक्कीच पुट बाय करणार. तर मार्केटने याचबरोबर मार्केटने जर इथे जर हेड अँड शोल्डर पॅटर्न जर फॉर्मेशन जर केलं तर अशा वेळेस आपण नक्कीच इथे काय करणार, तर आपण इथे पुट बाय करणार. पण मार्केटमध्ये आपण एक चूक कधीच करणार नाही, ती म्हणजे मार्केटमध्ये आज कसल्याही प्रकारे कॉल ऑप्शन बाय करणार नाही. कारण तर तुम्ही पाहिलं तर आपण ऑप्शन चेनवरती पाहिलं की मार्केटमध्ये रेजिस्टन्स खूप जास्त स्ट्रॉंग आहे. मग मार्केट काय करू शकतं की मार्केट थोडं वरती जाऊ शकतं आणि गपकन मोठा फॉल करू शकतं. कारण मार्केटमध्ये जे बिग प्लेयर्स आहेत त्यांना वाटतं आहे की मार्केट खाली जाणार, मार्केटमध्ये बिग प्लेयर्सला वाटतं आहे की मार्केट आज खाली जाणार. तर आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी जास्त विचार करायचा नाही, आपण फक्त त्यांना फॉलो करायचं. हे सिम्पली करा, नक्कीच तुमचा फायदा होणार. तर मित्रांनो, मी तुम्हाला आत्ताच एक सिनारिओ सांगितला होता ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मार्केटमध्ये कसल्याही परिस्थितीत आपण आता मार्केटमध्ये कॉल बाय करणार नाही. तर आपण बाय करणार ते म्हणजे पुट, आणि तोही हा सपोर्ट ब्रेक झाल्यानंतर. तर तुम्ही पाहू शकता मार्केटने किती मोठा फॉल केला. तर मार्केटमध्ये हा फॉल कशामुळे आला हे समजून घ्या. तर बिग प्लेयर्सला मार्केटमध्ये असं वाटतं की मार्केट खाली जा, या उलट तुम्ही इथे जेव्हा मार्केटने वरती ब्रेक केला अशा वेळेस आपल्यासारखे सर्वसामान्य लोक मार्केटमध्ये कॉल बाय करत असतात. पण ज्याने कॉल बाय केला असेल ना अशा माणसाचं खूप जास्त मोठं नुकसान झालेलं असेल. तर सिम्पली ऑप्शन चेनच्या अनालिसिसनी सहजपणे आपण बिग प्लेअरच्या एंट्र्या फाइंड आउट करू शकतो आणि त्या पद्धतीने आपण मार्केटमध्ये ट्रेड करू शकतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.